नमस्कार प्रेक्षक हो, मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अ, सागरिका म्युझिकल्सच्या इथे आलेलो आहोत आणि पंचवीस वर्ष सागरिका म्युझिकल्सना पूर्ण झालेली आहेत आणि यानिमित्त आपल्या Vaishali samantताईंशी संवाद साधतो. वैशालीताई नमस्कार, मनपूर्वक स्वागत आहे आणि अ, शुभेच्छा द्याव्यात सागरिका म्युझिकल्स आणि आपल्या भावना या निमित्तानं प्रकट करा.
शुभेच्छा म्हणजे काय हो, त्या पंचवीसमधली चोवीस वर्ष तर मीच आहे त्यांच्याबरोबर. त्यामुळे हा माझ्यासाठीही फार महत्त्वाचा सोहळा आहे अ, की अ, आज स्पेशली एका ऑडिओ कंपनीचा कार्यक्रम आहे एकतर हा. ही खूप चांगली गोष्ट आहे की इतक्या मोठ्या संख्येने प्रेस आलेली आहे आज. संगीत ही आपल्या इंडस्ट्रीचा इतका एक अविभाज्य घटक आहे आणि आज sagarika music गेली पंचवीस वर्ष सातत्याने नवीन नवीन प्रयोग करत आम्हाला त्यात सामील करत करत आमचा हा प्रवास अ, पुढे गेलेला आहे. आणि आज फार छान वाटतं आहे की अ, मी त्यांचे वडील श्री हिरकदास यांचं नाव घेऊ इच्छिते की त्यांनी हा लावलेला एक एक रोपटं होतं ज्याला आज त्यांच्या मुलीने सागरिकाने इथपर्यंत त्याचा इतका मोठा वटवृक्ष झाला आहे. आणि आज इतकी सगळेजण आम्ही आर्टिस्ट, मी, स्वप्नील, अवधूत आणि इतकी नवीन गाणी आम आमची जी आलेली आहेत एस्पेशली इंडिपेंडंट म्युझिकमध्ये, सो त्याचं श्रेय मी त्यांना देईन. आणि आमचा हा जो एकत्र झालेला प्रवास आहे त्याची आज उजळणी आहे असं म्हणूया. आता पुढचे पं पंचवीस वर्षांचे प्लॅन चालू झालेले आहेत.
नक्कीच. अ, नाना अभिनेते नाना पाटेकर यांनी कविता लिहिलेल्या आहेत आणि त्याचं अ, गीतात रूपांतर झालेलं आहे. तर अ, क- कसं कशा आहेत या कविता आणि कसं आहे काव्य?
ऐकल्यानंतर तुम्ही सगळेच आश्चर्यचकित होणार आहात की इतका हळूवारपणा आहे त्यांच्या शब्दांमध्ये, इतकं सुंदर वर्णन आहे निसर्गाचं, त्यांनी टिपलेला निसर्ग आहे. आणि आमचं भाग्य आहे की त्यांनी आमच्यावर एवढा विश्वास दाखवावा. मी, निलेश, स्वप्नील, राहुल, आमचं भाग्य की आम्हाला ते गायला मिळावं, ते सोनं. तर त्या मला फार उत्सुकता आहे की कशा तऱ्हेने ऑडियन्स त्याला रिॲक्ट करताय. मी फार उत्सुक आहे. आणि सागरिकाच्या पंचवीसाव्या वर्षात आम्हाला नाना सरांसारखा सारखं नाव आमच्या झोळीमध्ये पडावं हा फार दुग्ध शर्करा योग आहे.
आणि आमच्या रसिकांच्या झोळीत तुमच्यासारख्या गायिकांचं गाणं पडतंय, म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. अ, पंचवीस वर्ष झालेली आहे सागरिकाला, तर पंचवीस वर्षामध्ये म्युझिक इंडस्ट्रीमध्ये काय स्थित्यंतरं झालेली आहे?
हे बघतेस तू, आजच्या पिढीला माहीत नाही आहे बरं का ही कॅसेट आहे. तर माझं नशीब आहे की cassette to C D, C D to काहीच नाही आणि काहीच नाही नंतर सोशल आपले स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्स, हे जे स्थित्यंतर आहे ते मी बघितलेलं आहे. आणि या सगळ्या प्रवासात सागरिकाचा स्वतःचा असा एक प्लॅटफॉर्म, स्वतःचा असं युनिट होतं सी डी आणि कॅसेट प्रोडक्शनचं, तेही मी बघितलेलं आहे. तर ह्या सगळ्या एक गाणं तयार होतं, मग ते गाणं लोकांपर्यंत पोचताना काय काय होतं, हा सगळा प्रवास आणि ही सगळी प्रोसेस मी जवळनं बघितली आहे. किती जणांची मेहनत लागते. तेव्हा ना असं होतं की आपली जबाबदारी वाढते की आपल्याला एक चांगलं गाणं बनवायचं आहे, ज्यामुळे इतकी सगळी अख्खी इंडस्ट्री त्याच्यावर पुढे जाणार आहे.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशीच उत्तमोत्तम गाणी आम्हा सगळ्या रसिकांना द्यावेत. Thank you so much.
Thank you.
Thank you.